मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडभोवती कारवाईचा फास आणखीनच घट्ट झालाय. वाल्मिक कराड याला सध्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित असलेल्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली. आता त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल होऊ शकतो. वाल्मिक कराडला उद्या कोर्टात हजर करण्यात येणार आहे. त्याआधीच मोठी बातमी समोर आली. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास CID आणि SIT कडून सुरू आहे. पोलिसांच्या ताब्यात अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोबाईल कॉल डिटेल्स महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासह 2 कोटी रुपयांची खंडणी, मारहाण आणि ॲट्रॉसिटी या गुन्ह्यांचाही तपास CID कडून सुरू आहे. हत्या प्रकरणात 7 आरोपी अटकेत आहेत, तर कृष्णा आंधळे हा आरोपी 9 डिसेंबर 2024 पासून फरार आहे. त्याच्या शोधासाठी CIDने विविध पथके तयार केली असून शेजारच्या राज्यामध्येही त्याचा शोध सुरू आहे. CIDला संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्याच्याशी संबंधित गुन्ह्यातील एकही आरोपी पकडण्यात यश आलेलं नाही. मसाजोग गावचे सरपंच दिवंगत संतोष देशमुख हत्या प्रकरणात पुरवणी जबाबाबाबत वाल्मिक कराडचं नाव समोर आलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संतोष देशमुख याच्या पत्नी आणि त्याच्याबाबत वाल्मिक कराड यांनी फोनवरून धमकी दिल्याचा उल्लेख करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांना एक महिन्यांपासून धमकी मिळत असल्याची माहिती समोर आली. या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे देशमुख कुटुंबियांनी वाल्मिक कराडच्या नावाचाही उल्लेख केला आहे. त्यानंतर वाल्मिक कराड भोवती हत्या केल्याचा गुन्हा दाखल होण्याची चर्चा सुरू झाली आहे.